विधानसभा निवडणुकीत महायुतीला बंपर यश मिळालं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा पार पडला आणि सत्तेत महायुतीचं सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन होऊन महिना उलटला आहे, तरी देखील अद्याप राज्यात पालकमंत्र्यांच्या निवडी जाहीर झालेल्या नाहीत. आता याचा मोठा फटका हा सोलापूरला बसण्याची शक्यता आहे. प्रजासत्ताक दिनापूर्वी पालकमंत्र्यांच्या निवडी जाहीर होतील असं भाजपच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे, पण अद्याप याबाबत ठोस निर्णय झालेला नसल्याची माहिती मिळत आहे. सोलापूरच्या पालकमंत्री पदासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे नाव चर्चेत आहे, पण अद्याप याची अधिकृत घोषणा झालेली नाही. आता जानेवारी महिन्यात जिल्हा नियोजन समितीची बैठक होण्याची शक्यता असल्यास फेब्रुवारीमध्ये विकास कामांची यादी तयार होईल. पण जर ही बैठक फेब्रुवारीत झाली तर कार्यादेश मार्चमध्ये निघण्यास विलंब होणार आहे. यामुळे जिल्ह्यातील विकास कामांवर अनिश्चिततेचं सावट आहे. महायुतीतील भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तिन्ही पक्षातील नेत्यांमध्ये या विलंबाविषयी गुपचूप चर्चा सुरू आहे. पण याची व्यथा कोणाकडे मांडायची याविषयी संभ्रम असल्याचं दिसून येत आहे. भाजपाचे वरिष्ठ नेते या समस्यांकडे लक्ष देतील का, आता हा प्रश्न चर्चिला जात आहे.